श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये उद्या असणाऱ्या शुक्रवार संकष्टी चतुर्थीबद्दल व्हिडिओ पाहणार आहोत. तर जे पान असतं ते विघ्नहर्ता गणपतीला अत्यंत प्रिय असतं, ते नक्की पान कोणतं आहे, त्याचबरोबर ते पान नक्की कधी घरी आणावं आणि त्या त्या पानाची नक्की पूजा कशी करावी, ते पान गणपतीला कसं अर्पण करावं, ही सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. उद्या संकष्टी चतुर्थी, या दिवशी घरात एका झाडाचं पान आणलं जातं. संकष्ट चतुर्थीला गणपतीची पूजा करताना विशिष्ट झाडांची पानं अर्पण करण्याची परंपरा आहे. हे पान जे आहे ते विघ्नहर्ता गणपतीला अत्यंत प्रिय मानलं जातं. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही खास गोष्टी ह्या संकष्टी चतुर्थी दिवशी करायच्या असतात. म्हणजे ते शास्त्र व परंपरेत मानलं जातं. तर ह्या नक्की शास्त्रानुसार आणि परंपरेनुसार ह्या कोणत्या ज्या खास गोष्टी आहेत त्या संकष्टी दिवशी कराव्या आणि त्याचं फळ आपल्याला काय मिळतं, म्हणजे गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्या कोणत्या खास गोष्टी आहेत आणि कोणत्या त्या शास्त्र परंपरेनुसार मानल्या जातात त्या आपण पाहूयात पहिला. तर ह्या काही कृती तुम्हाला सकारात्मक ऊर्जा, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कृती तुम्हाला सकारात्मक ऊर्जा, मानसिक शांती आणि गणेशाचा आशीर्वाद मिळवून देतील. संकष्टी दिवशी ब्राह्मण मुहूर्तात असे सांगितले आहे की ज्या दिवशी संकष्टी असेल त्या दिवशी सकाळी लवकर उठावे. म्हणजे तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास ते व्रत पकडत असाल तर सकाळी लवकर उठावे, स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घराची पूर्ण साफसफाई करून घ्यावी आणि आपण पूजेसाठी जिथं जागा तयार करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर गणपतीची पूजा म्हणजे गणपतीच्या मूर्तीसमोर दिवा लावावा, त्यांना फुलं, दुर्वा, फळं, जर तुमच्या घरी फळं असतील तर फळं अर्पण करावी. त्यानंतर 21 दुर्वा, 21 फुलं आणि 21 मोदक अर्पण करणं अधिक शुभ मानलं जातं. म्हणजे ज्या दिवशी संकष्टी असेल त्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला 21 दुर्वा, त्याचबरोबर 21 फुलं आणि 21 मोदक हे अर्पण करा, ते अधिक शुभ मानलं जातं.
त्यानंतर ओम गण गणपतेय नमः हा जप तुम्ही त्या दिवशी 108 वेळा हा जप तुम्ही करायचा आहे. त्यानंतर संकष्टनाशन स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष पठण केल्यास अधिक चांगलं असतं. म्हणजे ज्या दिवशी संकष्टी असेल त्या दिवशी तुम्ही ओम गण गणपतेय नमः हा 108 वेळा जप करायचा आहे दिवसभरात. त्यानंतर संकष्टनाशन स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष पठण केल्यास अधिक चांगलं असतं. गणपतीच्या 12 नावांचं जप हा तुमच्या संकटाच्या काळात उपयोग असतो. म्हणजे मी जी आता तुम्हाला गणपतीची 12 नावं सांगणार आहे ती म्हणजे ज्यावेळी तुम्हाला संकट असतील, जरी तुम्ही संकष्टी पकडली नसेल आणि तुमच्यावर एखादं संकट आलं असेल, तुम्ही संकटात असाल, अडकून असाल कुठंतरी, तुम्हाला काही आर्थिक कसलंही प्रॉब्लेम असतील तुमच्या आयुष्यात, कसलं तरी टेन्शन, कसली तरी काळजी असेल आणि तुम्ही संकटात असशीला तर मी आता तुम्हाला गणपतीची 12 नावं सांगणार आहे. त्या 12 नावांचा जप तुम्ही तुमच्या संकटाच्या काळात केला तर तो अत्यंत प्रभावी आहे. म्हणजे त्या संकटापासून तुम्हाला मुक्ती मिळते. तर ती 12 नावं कोणती आहेत? तर पहिला आहे सुमुख, दुसरा आहे एकदंत, तिसरा आहे कपिल, चौथा आहे गजवक्त्र, पाचवा आहे लंबोदर, सहावा आहे विकट, सातवा आहे विघ्ननाशन, आठवा आहे विनायक, नववा आहे धूम्रकेतू, दहावा आहे गणाध्यक्ष, 11वा आहे भालचंद्र आणि 12वा आहे गजानन. ही 12 नावे जर तुम्ही तुमच्या संकटाच्या काळात तुम्हाला कसली काळजी असेल, तुम्हाला आर्थिक काळजी असेल, तुम्हाला घरात कुठलं तरी वादविवाद सतत होत असतील, घरात शांती नसेल, तर तुम्ही ही 12 नावांचा, ह्या गणपतीच्या 12 नावांचा जप तुम्ही करा. म्हणजे जरी तुम्ही संकष्टी दिवशी ह्या म्हणजे व्रत संकष्टीचं व्रत पकडत असाल आणि तरी देखील या 12 नावांचा जप केला तर तो अत्यंत प्रभावी आहे आणि तुम्ही शक्यतो करून ह्या 12 नावांचा जप करायचा आहे. म्हणजे जी लोकं संकष्टी पकडत नसतील त्या लोकांनीसुद्धा ह्या 12 नावांचा जप केला तरी चालेल आणि जी लोकं नाही संकष्टी पकडतात त्यांनीसुद्धा ह्या 12 नावांचा जप करायचा आहे. त्यानंतर संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल तर दिवसभर उपवास ठेवा. म्हणजे तुमची ज्या दिवशी संकष्टी असणार आहे त्या दिवशी तुम्ही दिवसभर व्रत ठेवायचं आहे. संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर गणपतीची पूजा करून मगच आपण व्रत पूर्ण करा. चंद्राला गोड नैवेद्य दाखवा आणि मगच स्वतः जेवण करा. त्याचप्रमाणे एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा द्या. दुर्वा किंवा मोदक वाटल्यास अधिक पुण्य लाभतं असं म्हणतात. म्हणजे ज्या दिवशी तुमची संकष्टी असेल, ज्या दिवशी तुम्ही व्रत केलं असेल त्या दिवशी दुर्वा आणि मोदक वाटल्यास अधिक पुण्य लाभतं. म्हणजे जी गरजू लोक असतील किंवा आजूबाजूला सुद्धा तुम्ही ज्या दिवशी तुमची संकष्टी असेल त्या दिवशी मोदक वगैरे वाटल्यास तुम्हाला अधिक त्याचा फळ मिळतं आणि ते अधिक पुण्य लाभतं. त्यामुळं हे केल्यानंतर विघ्न दूर होतात. म्हणजे हे मोदक वाटल्यानं किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा दान केल्यानं अधिक पुण्य लाभतं. त्याचबरोबर तुम्हाला काही संकट असतील, तुम्हाला काही विघ्न असतील तर ती दूर होतात. आरोग्य आणि बुद्धीमध्ये आणि समृद्धीमध्ये सुद्धा वाढ होते. म्हणजे मी हे जे तुम्हाला सांगितलं आहे अन्न, वस्त्र, दक्षिणा किंवा मोदक किंवा दुर्वा ह्या जरी तुम्ही म्हणजे ह्याचं जरी दान केलं, म्हणजे गरजू व्यक्तींना दान केलं, दक्षिणा वगैरे, वस्त्र, अन्न किंवा मोदक वाटल्यास त्याचं पुण्य मिळतं. त्याचबरोबर घरात आरोग्य, बुद्धी आणि समृद्धी वाढते. मानसिक शांती व आत्मिक समाधान ह्यामुळे तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर आता आपण पाहूयात की कोणतं ते पान आहे की ज्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, उद्या असणाऱ्या शुक्रवारी संकष्टी चतुर्थीला ते पान तुम्ही घरी आणायचं आहे. तर ते पाहूयात. या दिवशी घरी आणावं तर ह्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही संकष्टी चतुर्थीला गणपतीची पूजा करताना विशिष्ट झाडांची पानं अर्पण करण्याची परंपरा आहे. तर हे पान आहे अशोकाच्या झाडाचं पान. अशोकाचं पान विघ्नहर्ता गणपतीला अत्यंत प्रिय मानलं जातं. म्हणजे तुम्ही अशोकाचं पान आणू शकता किंवा बेल किंवा तुळशीचं पान देखील ठेवू शकता. पण हे जे अशोकाचं पान आहे ते आपल्या विघ्नहर्ता गणपतीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं शक्यतो करून म्हणजे तुम्हाला शक्य असल्यास अशोकाचं पान उद्या तुम्ही एक गणपतीजवळ नक्की ठेवायचं आहे. तर अशोक म्हणजे शोक नसलेला, त्यामुळं पान आणल्यानं तुमचं दुःख, तुमचं विघ्न दूर होतात अशी श्रद्धा आहे. ह्या पानाचा पूजेमध्ये कसा वापर करावा, म्हणजे हे अशोकाचं पान आहे ते आपण घरी घेऊन आल्यानंतर त्या पानाचा पूजेमध्ये कशा प्रकारे वापर करावा तर ते आपण पाहूयात. तर पहिला गणपतीला 21 दुर्वा, फुलं आणि विशिष्ट पानं अर्पण केली जातात. म्हणजे आता मी मगाशी सांगितलं तसं तुम्ही 21 दुर्वा, 21 फुलंसुद्धा अर्पण करू शकता. पण तुम्हाला शक्य नसल्यास 21 दुर्वा आणि फुलं आणि विशिष्ट पान अर्पण केली जातात. पण अशोकाचं पान आणि हे अशोकाचं पान आणल्यानंतर ते पहिला स्वच्छ करून घ्यायचं आहे. अशोकाचं पान स्वच्छ धुवून देवासमोर ठेवतात. काही ठिकाणी गणपतीच्या मुखाजवळ अशोकाचं पान धरतात. म्हणजे काही ठिकाणी अशोकाचं पान स्वच्छ धुवून देवासमोर ठेवतात, पण काही ठिकाणी गणपतीच्या मुखाजवळ सुद्धा अशोकाचं पान धरतात. जर तुमच्या परिसरात अशोकाचं झाड नसेल, म्हणजे हे जे पान आहे अशोकाचं ते तुमच्या परिसरात नसेल, तर काही तुमच्या म्हणजे तुम्ही तुमच्या पूजेसाठी पिंपळ असेल, बेल असेल किंवा तुळशीचं पान, म्हणजे जर तुम्हाला पान ठेवायचंच असेल, अशोकाचं पान उपलब्ध नसेल, तुमच्या परिसरात अशोकाचं पान तुम्हाला मिळत नसेल, तर पूजेसाठी तुम्ही पिंपळ, बेल किंवा तुळशीचं पान देखील तुम्ही गणपतीजवळ ठेवू शकता. हे श्रद्धेने तुम्ही वापरू शकता. म्हणजे अशोकाच्या झाडाचा एक वेगळाच आपल्याला परिणाम बघायला मिळतो. म्हणजे हे आपल्या विघ्नहर्त्या गणपतीला अत्यंत प्रिय असल्यामुळे तुम्ही शक्यतो करून अशोकाचं पान ठेवावं. पण जर तुम्हाला तुमच्या परिसरात मिळालं नसेल तर एक श्रद्धा म्हणून तुम्ही पिंपळ, बेल किंवा तुळशीचं पान देखील श्रद्धेने तुम्ही गणपती बाप्पाजवळ ठेवू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. माझ्या चॅनलवरती आज तुम्ही प्रथम म्हणजे हा माझा व्हिडिओ तुम्ही आज पहिल्यांदा बघत असाल आणि चॅनलवरती माझ्या नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला जशी मिळाली तशीच ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.